नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. गुलाबजामुन म्हटलं की लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खूप जास्त आवडतात. प्रत्येक वेळेस खव्याचे गुलाबजामुन बनवण्यापेक्षा एक वेळेस तुम्ही हे रव्याचे गुलाबजामुन ट्राय करून बघा. होतात सुद्धा खूप सुंदर आणि चवीला सुद्धा खूप भारी लागतात. प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलं आहे पाकाचं किंवा रव्याचं, दुधाचं, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हीसुद्धा या प्रकारे बनवून बघा. तुमचेसुद्धा गुलाबजामुन अगदी छान बनवून तयार होतील. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर इथं आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी 1 कप बारीक रवा घेणार आहोत. 1 कप रव्यासाठी आपल्या इथं 1.5 कप दूध घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एखाद्या कढईमध्ये आपल्याला 1.5 कप दूध टाकून घ्यायचं आहे. 1 कप रव्यासाठी ना 1.5 कप प्रमाण अगदी परफेक्ट होतं. तर दुधामध्ये इथं मी 2 ते 3 चमचे साखर टाकून घेतली आहे. त्याबरोबर साखरेबरोबर आपल्याला 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता याला उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. एकदा त्याला बारीक अशी उकळी यायला लागली की आपण त्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि उकळी आल्याशिवाय रवा अजिबात टाकायचा नाही. ज्यावेळेस दुधाला उकळी येते ना त्यावेळेस गॅस स्लो करायचा आणि पूर्ण रवा त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. हे एवढं प्रमाण ना अगदी परफेक्ट आहे, तुम्ही या प्रमाणामध्येच वापरा. 1 कप बारीक रवा आणि रवा मात्र आपल्याला बारीक घ्यायचा आहे, चिरोटी रवा असतो तो 0 साईजचा, तोच रवा वापरायचा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण स्लोच ठेवला आहे, मोठा ठेवला तर गुठळ्या होतात, त्यामुळे स्लो गॅसवरतीच करून घ्यायचं. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, फक्त आपल्याला 1 मिनिटभर शिजवून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपलं पीठ छान असं मिक्स करून झालं आहे. याला एक 5 मिनटं आपण असं झाकून ठेवणार आहोत. थोडंसं कोमट होईपर्यंत, हाताला सोसवेल इथपर्यंत आपण मिश्रण छान असं झाकून ठेवणार आहोत. इथं बघा आपली कन्सिस्टन्सी परफेक्ट आली आहे पिठाची. त्याला झाकून ठेवला 5 मिनटं, तोपर्यंत इथं आपण त्यासाठी पाक बनवून घेणार आहोत गुलाबजामुनसाठी. तर 1 कप रव्याचे गुलाबजामुन करण्यासाठी आपल्याला 1.5 कप साखरेचा पाक लागणार आहे. एवढं प्रमाण तेवढा जामुनसाठी अगदी परफेक्ट होतं. तर 1.5 कप साखरेमध्ये 0.75 कप पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि मीडियम गॅसवरती मिक्स करत अशा प्रकारे पाक शिजवून घ्यायचा आहे. आता इथं बघा पाकाला चांगली उकळी आली, आपल्या साखर पूर्ण विरघळले. लगेचच एक 2 ते 3 मिनिटात पाक चेक करायचा आहे आपल्याला. तर पाक बघा आपला थोडीशी हलकीशी एक तार येते याला, जास्त कडक एक तार पण करायची नाही किंवा जास्त पण कच्चा ठेवायचा नाही आपल्याला पाक. कच्चा राहिला ना तर खायला जामून चांगले लागत नाहीत आणि जास्त जर कडक झाला ना तर जामूनवरती पूर्ण सगळे साखर बसल्यासारखे होते. त्यामुळे इथं बघा अशा प्रकारे आपल्याला पाक बनवून पाहिजे. कडक तार नाही होऊ द्यायची, फक्त नॉर्मल तार आली की चिकट झाला की बस एवढंच.
इथं आपला पाक बनवून झालाय, पाक साईडला ठेवूया. तोपर्यंत आपलं इथं पीठ जे आहे ना ठेवलेलं झाकून, त्याला आता मळून घ्यायचंय, पूर्ण एकसारखं करून घ्यायचंय आपल्याला. आणि जास्त थंड होऊ देऊ नका, कोमट असताना हाताला सोसवेल इतपत झालं ना की लगेचच आपल्याला पिठाचे गोळे बनवून घ्यायचे. थोडंसं मळून घ्यायचं अगोदर, म्हणजे जामून एकसारखे दिसतात सगळे, क्रॅक गेल्यासारखे दिसत नाहीत, त्यामुळे थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं बघा आपला गोळा मस्त पांढरा शुभ्र बनवून तयार झाला आहे. आता तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही जामून बनवू शकता, गोल आकारामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा मोठे लांबट आकाराचे सुद्धा जामून बनवू शकता. तुम्हाला हवी तेवढी साईज तुम्ही ठेवू शकता, लहान मोठ्या साईजमध्ये. अगदी झटपट बनवून तयार होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता इथं आपण अशा प्रकारे सगळ्याच पिठाचे गुलाबजामुन बनवून घेणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, जामून मात्र अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. हा सुद्धा गोळा बघा मस्त एकसारखा झाला आहे अगदी. आता इथं आपण सगळे जामून बनवून तयार करून घेणार आहोत. तर आता जामूनला आपण तळून घेणार आहोत, सगळे बनवून तयार झालेत. आता जामून तळण्यासाठी ना आपल्याला तेल एकदम स्लो ठेवायचं नाही किंवा एकदम मोठासुद्धा गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवरती जामून तळून घ्यायचे आपल्याला. खव्याचे जामून असतात ना ते खूप नाजूक असतात, त्यामुळे आपल्याला ते स्लोच गॅसवरती तळावे लागतात. परंतु हे रव्याचे जामून असल्यामुळं ना आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. रवा भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळं. तर जामून टाकल्यानंतर ना एक अर्ध्या मिनिटातच आपल्याला मिक्स करतच तळून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं ना, कलर सगळा एकसारखा येतो प्रत्येक जामूनला, असं एका ठिकाणी डार्क एका ठिकाणी असं होत नाही, त्यामुळं असं मिक्स करतच स्टर करतच आपल्याला जामून तळून घ्यायचेत आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचेत. तर इथं बघा मस्त असा कलर आला आहे आपल्या गुलाबजामुनला. तर याला आता आपण काढून एखाद्या टिश्यू पेपरवरती ठेवून द्यायचं. मस्त कलर आलाय बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण ना दुसरीसुद्धा बॅच अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचं म्हणजे चांगला कलर येतो आणि शिजतात सुद्धा जामून व्यवस्थित.
तर इथं आपण दुसरी बॅचसुद्धा अशाच प्रकारे छान असे मिक्स करत तळून घेणार आहोत. तुम्हाला हवा तेवढा कलर तुम्ही ठेवू शकता. घरामध्ये जर काही गोड खावंसं वाटत असेल ना, तर वेळ नसेल ना, तर घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट बनवून तयार होतात हे जामून. ओळखायला सुद्धा येत नाहीत हे खव्याचे जामून आहेत की रव्याचे जामून आहेत. आता हे सुद्धा गुलाबजामुन आपले मस्त तळून झालेत बघा, रंग खूप सुरेख येतो यांना सुद्धा. आता इथं बघा आपला पाक सुद्धा छान कोमट झालाय. पाक थोडासा कोमट हवा आणि जामून सुद्धा थोडेसे कोमट हवेत आपल्याला. थंड जामून किंवा थंड पाकामध्ये सुद्धा टाकायचं नाहीये आणि जास्त तळ्या तळ्या तेलात सुद्धा टाकायचे नाहीत आपल्याला. कोमट पाक असावा आणि जामून सुद्धा कोमट असावेत, म्हणजे पाक व्यवस्थित आतपर्यंत शोषला जातो. तर पाकामध्ये सर्व जामून अशा प्रकारे आपण टाकून घेणार आहोत. आणि हे आपल्याला ना एक 4 ते 5 तासांसाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याशिवाय पाक आतमध्ये शिरत नाही व्यवस्थित, पटकन असंही होत नाही. त्यामुळं 4 ते 5 तास झाकून जामून व्यवस्थित ठेवून द्यायचे आपल्याला. अगदी मस्त गुलाबजामुन बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता जामून आपला किती मस्त झाला आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा अगदी नक्कीच कमेंट करून सांगा.